आज हे काटे पिंपळगावचे धोत्रे साहेब आलेले आहे. यांना एकुलता एक मुलगा आहे, 5 एकर त्यांची जमीन आहे आणि मराठा समाज आहे. त्यांना मराठा समाजातील शेतकरी कुटुंबातील मुलगी त्यांना पाहिजे.
मी थोडं मेळावा चालू आहे ना, पण तुम्हाला थोड्या वेळानं कॉल करतो.
फार अशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही, पण खेड्यात राहणारी मुलगी त्यांना अपेक्षित आहे.
या तुम्ही 3-4 वाजेपर्यंत या तुम्ही.
मुलगा प्रथम वर आहे, पण आता मुलीचं शॉर्टेज असल्यामुळं ते घटस्फोटीत विधवा मुलगी करायला तयार.
हा.
चालते ना घटस्फोटीत विधवा?
हो, ते आता काय काय?
हा, जसं असेल तसं ते ऍक्सेप्ट करायला तयार आहे.
मी पावसामुळे ना कॅन्सल करणार.
तर एकुलता एक मुलगा आहे, घरदार सगळं व्यवस्थित आहे.
मग परत सकाळी उद्या जे येईल ते येईल.
ज्यांना हे असं चालतं त्यांनी त्यांचा नंबर सांगा.
चला ना, चला हॉटेलला चला.
91.
ते बाजूलाच हॉटेल आहे.
हा, 91.
58.
आणि काय हॉटेलमध्ये
58.
84.
मी काय
84.
13 49.
हॉटेल चला ना.
1349 त्यांच्याशी संपर्क करावा.
हा, मी त्यांना सांगणारच होते.
माझं ऑफिस वरती आहे बसलेल्यापैकी सर्वांना सांगतो, माझं parth Maratha Vadhuvar Suchak kendra या नावानं आहे.
आता अजून मुलींनी आणलं, मुली मुली मागल्या बरोबर.
मी फक्त मराठा समाजातीलच मुलामुलींचं काम बघतो.
ते पुरी भरपूर ना, पुरी यांची
आज मॅडमचा पहिला हा मेळावा होता. मॅडमचा आग्रह होता, सोनवणे साहेब तुम्ही आमच्या मेळाव्याला थोडंसं बोलायला या, मी नवीन आहे, प्रथम मलाही एवढा अनुभव नाही.
ते अशी मुंबई आली.
तसं कार्य त्यांचं 2 वर्षापासून चालू आहे, एक बंधन वधूवर सूचक केंद्र, पण मेळावा त्यांनी आता पहिल्यांदा घेतला. आता जसं जसं त्यांची माहिती समाजापर्यंत पोहोचेल तसं तसं लोक त्यांना त्यांच्या संपर्कात येतील.
एखाद्याला आवडलं तर मग फोन करू
आणि त्यांचं जे कार्य आहे ते सर्व समाजासाठी आहे, म्हणजे ब्राह्मण, मारवाडी, तेली, माळी, कोळी सर्व समाजासाठी ते कार्य बघतात.
शकतो.
आणि आमच्या शेजारी असल्यामुळं माझ्याकडे मराठा समाजाच्या व्यतिरिक्त जर कोणी आलं तर आम्ही त्यांच्याकडे पाठवत असतो, त्यांच्याकडे जर मराठा आले तर तेही आमच्याकडे पाठवत असतात. एकमेकाला सपोर्ट करतो नसता आमचा आणि त्यांच्या ऑफिसचा कुठलाही संबंध नाही. पण आज छान असा सुरुवातीचा पहिला मेळावा होता, तरी बरेच पालक आले, मुलं मुली आले. चांगला तुमच्या सगळ्याच्या सहकार्यातून त्यांचा मेळावा अगदी उत्कृष्ट असा पार पडला. अशाच पद्धतीने ते मेळावे महिन्यातून एकदा घेतील. तुम्ही सगळ्यांनी यावं, त्यांना सपोर्ट करावा आणि निःशुल्क असा त्यांचा मेळावा राहतो. तर त्या मेळाव्याला येऊन सहकार्य करावं. आपले नातेवाईक मित्रमंडळी ज्यांना इंटरकास्ट करायचं असेल त्यांनी कवडे मॅडमशी संपर्क करावा. त्यांचा मोबाईल नंबर आहे 8806 3906 आणि 16. तर ही जी माहिती आपण त्यांच्या यूट्यूब चॅनलला टाकणार, ज्यांना आवडली ते त्यांच्याशी संपर्क करतील. आणि आलेल्या पैकी सगळ्यांनी चहा घेतल्याशिवाय जाऊ नका, कारण हा त्या प्रेमाचा चहा आहे. पहिल्यांदा त्यांनी मेळावा ठेवलेला आहे, तर सगळे आपण चहा घेऊ.
तुम्हाला जेवायचं आहे का?
बसू बसू का?
हा हा.
त्यांना जेवायचं.